नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. स्वामींची निरपेक्ष सेवा केली तर तुम्हालाही या दोन गोष्टी आयुष्यात मिळणारच. होय, एखादी गोष्ट आपल्या मनासारखी झाली नाही तर आपला हिरमोड होतो, पण स्वामी भक्ती वाया जात नाही, त्याचं फळ उचित वेळी मिळतंच. पण त्यासाठी कोणती सेवा करावी? त्याचं फळ उचित वेळी मिळतंच, पण त्यासाठी कोणती सेवा करावी? स्वामी कृपेनं प्राप्त होणाऱ्या गोष्टी कोणत्या याबद्दल चला जाणून घेऊया. पण त्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण केलेल्या नामस्मरणेची, साधनेची, प्रदक्षिणा, महाप्रसाद जे काही कराल त्याची प्रचिती महाराजांना द्यावीच लागते, कारण प्रचितीविना भक्ती नाही. पण ही प्रचिती कधी द्यायची हे मात्र त्यांनी ठरवायचं असतं. महाराज, मी इतका जप केला पण आयुष्यात काहीच फरक पडला नाही हा विचार करणं अयोग्य आहे. त्यांनी तुमच्याकडून जप करून घेतला हे लक्षात घ्या. जितका वेळ जप केला तितका वेळ मन शांत राहील, त्यामुळे एका जागेवर बसायची सवय लागेल. तितका वेळ सोशल मीडियावर टाइमपास थांबला. लोकांच्या आयुष्यातील ढवळाढवळ कमी झाली. म्हणजे बघा ना, नामस्मरणानं कितीतरी गोष्टी साध्य झाल्या. मुळातच काहीतरी मनात उद्देश ठेवून नामस्मरण किंवा कुठलीही साधना करणं म्हणजे शेवटी देवाशी, गुरूंशी केलेला संवादच ना. आज कलियुगात असंख्य प्रश्नांना आपल्याला सामोरं जावं लागतं. घरातून बाहेर गेलेला माणूस घरी येईपर्यंत सर्व अनिश्चित असतं, पण तरीही जगावंच लागतं, स्वतःसाठी आणि इतरांसाठी. शेवटच्या श्वासापर्यंत राहणं हेच आपलं खरं प्रारब्ध आहे. पण हे जगणं असं जगावं की इतरांसाठी प्रेरणा देणारं असावं. कशाचीही आसक्ती न करता नामस्मरण करत राहावं आणि बघावं महाराज ओंजळ भरून वाहील इतकं सुख देतील. त्यांना माहिती आहे तुम्हाला कधी काय द्यायचं. दोन माळा जप केल्या की लगेचच गोष्टी घडायला ते काही टी व्हीचं बटन नाही किंवा अल्लाउद्दीनचा दिवासुद्धा नाही. गेल्या कित्येक जन्माची पापं धुण्यासाठी आपण केलेले नामस्मरण आधी खर्ची होतं, मग आत्ताच्या जन्माचा हिशोब समोर येतो. म्हणूनच उपासनेचं मर्म समजून घ्यावं. करत राहा बस, ते मोजू नका, त्याचा उल्लेखसुद्धा करू नका. मी हे केलं, मी ते केलं, मी ते करणार आहे, कशासाठी सांगायचं? मोठेपणा मिरवायला? विचारा हे प्रश्न स्वतःच्या स्वतःला. महाराज आणि तुमच्यात तुमच्यात टेलिपॅथी आहे. तुम्ही काय करता त्यांना माहिती आहे. इतरांना माहीत होण्याची गरजच काय? अशानेच आपण आपला अहंकार आपल्याही नकळत फुलवत असतो. आपली कामं होत नाहीत. उलट शिक्षा म्हणून दुष्टचक्र आपल्या मागे लागतं. अनुभव घेऊन बघा. आई आयुष्यभर आपल्या मुलांसाठी खस्ता खाते. ते ते लिहून नाही ठेवत आणि बोलून तर त्याहूनही नाही दाखवत. ती जे करते ते प्रेमाने, कुठलीही अपेक्षा न ठेवता. एखाद्या ज्योतिषानं एखाद्या स्त्रीला सांगितलं की तुमचा हा मुलगा म्हातारपणी तुम्हाला बघणार नाही, तर हे ऐकल्यावर ती स्त्री त्या लहान मुलाला तापानं फणफणत ठेवून बाहेर निघून जाईल का? नाही ना, कारण तिचं प्रेम अपेक्षा विरहि विरहित असतं. त्याचप्रमाणे महाराजांकडे काहीही मागू नका, पण आपलं आयुष्य त्यांच्या चरणी सोपवा. मग बघा, इतका विश्वास ठेवून सेवा केली तर आयुष्यभर दुसरं काहीही मिळालं नाही तरी ज्या गोष्टीसाठी म्हणून मनुष्य उभा जन्म वेचतो तरी मिळत नाही, ती गोष्ट तुम्हालाही मिळेल. ते म्हणजे समाधान, रात्रीची शांत झोप. आजकाल सगळीकडे मध्यस्थ असतात, पण महाराजांशी आपला सरळ संपर्क असतो. मन शांत ठेवून अपेक्षा विरहित केलेली उपासना नक्कीच फळ देते. गुरुचरण लाभणं आणि त्याचं नाव आपल्या मुखी असणं हेच आपल्या अनेक जन्मांच्या चांगल्या कर्माचं फळ आहे. आपण उपासनेच्या योग्य मार्गावर असताना आपोआप मागणं थांबतं आणि मग जेथे जातो तेथेच तू माझा सांगाती अशी मनाची अवस्था होते. काही नको वाटतं. मी माझे महाराज आणि माझं नामस्मरण हा त्रिवेणी संगम प्रत्येक भक्त साधनेच्या एका उच्च शिखरावर अनुभवल्याशिवाय राहत नाही, हे नक्की. आपण फार सामान्य माणसं आहोत, पण तरीही काहीही मागू नका. न मागता सर्व मिळणार हे ध्यानात ठेवा. महाराजांच्या सोबत व्यवहार नको, निदान त्यांना यात ओढू नका. महाराजांना पैशाची नाही तर खऱ्या प्रेमाची खऱ्या प्रेमाची भाषा समजते. शंका घेऊन सेवा करू नका आणि अपेक्षा तर अजिबात नको. एका रात्रीत काहीच बदलणार नाही, पण बदल होईल हे नक्की. संयम म्हणजे उपासना आणि तो ठेवला तर आयुष्याचं सोनं होईल. महाराजांच्या सोबतीनं जगायला शिका. कसली शंका, हाव काहीही न करता त्यांच्यासोबत चालत राहा. इतकंच आपण करू शकतो. किंबहुना भक्तांना तेवढंच करणं अपेक्षित आहे. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.